नमस्कार, हॅप्पी दसरा यूट्यूब फॅमिली. आजच्या आपल्या कवितेचा विषय आहे देवीचा पाळणा. पहिल्या दिवशी पहिली माळ, देवीच्या पायात चांदीचे चाळ, गळ्यात शोभते मोहन माळ, जो बाळा जो जो रे जो जो. गळ्यात शोभते मोहन माळ, जो बाळा जो जो रे जो जो. दुसऱ्या दिवशी दुसरी माळ, गटाला झेंडूच्या फुलांची माळ, कानात शोभते कर्ण कमळ, जो बाळा जो जो रे जो जो. कानात शोभते कर्ण कमळ, जो बाळा जो जो रे जो जो. तिसऱ्या दिवशी तिसरी माळ, तुळजापुरात तुझा गोंधळ. तिसऱ्या दिवशी तिसरी माळ, तुळजापुरात तुझा गोंधळ. आई भवानी भक्तांची नाळ, जो बाळा जो जो रे जो जो. आई भवानी भक्तांची नाळ, जो बाळा जो जो रे जो जो. चौथ्या दिवशी चवथी माळ, देवीच्या चरणी भक्ताचे बाळ, तुझ्या राऊळी कानोबा खेळ, जो बाळा जो जो रे जो जो. तुझ्या राऊळी कानोबा खेळ, जो बाळा जो जो रे जो जो. पाचव्या दिवशी पाचवी माळ, आईच्या नावाचा घालू गोंधळ, तुंतुन वाग्या वाजवी संबळ, जो बाळा जो जो रे जो जो. तुंतुन वाग्या वाजवी संबळ, जो बाळा जो जो रे जो जो. सहाव्या दिवशी सहावी माळ, आईच्या केसात फुलांची माळ. सहाव्या दिवशी सहावी माळ, केसात गजरा मोत्याची माळ. लखलख करीते तुझे राऊळ, जो बाळा जो जो रे जो जो. लखलख करीते तुझे राऊळ, जो बाळा जो जो रे जो जो. सातव्या दिवशी सातवी माळ, मानाचा नैवेद्य आंबेला. सातव्या दिवशी फुलोरा केला, मानाचा नैवेद्य आंबेला दिला. तिचा आशीर्वाद लाभो जन्माला, जो बाळा जो जो रे जो जो. तिचा आशीर्वाद लाभो जन्माला, जो बाळा जो जो रे जो जो. आठव्या दिवशी आठवी माळ, वणी गडाचे कडे कातळ. सुवासिनी गाली हिरवे पातळ, जो बाळा जो जो रे जो. सुवासिनी गाली हिरवे पातळ, जो बाळा जो जो रे जो जो.
गोंधून आल्या.
नवव्या दिवशी नववी माळ, भक्तजनांनी भरले राऊळ.
हा. हा हा.
नवव्या दिवशी नववी माळ, भक्तजनांनी भरले.